11 एकर जमीन विक्रीला काढणारी डीसीसी बँक बी राणा पाटलाची, ज्या कुक्कुटपालनाची काढली ती कुक्कुटपालन बी राणा पाटलाचं आणि विकत घेणारा बी राणा पाटील. 11 एकर जमीन 2.5 कोटीत पट्ट्यानं विकत घेतली, जेव्हा की तिथं 90 लाख रुपये एकरचा भाव आहे. किती फायदा या आमच्या बापल्या काळात झाला ती तुम्ही काढा. ही यांचा उद्योग आज बंद आहे. हा आहे उद्योग क्रमांक 1. आता उद्योग क्रमांक मापा 1987 ला स्थापन झालेली सूतमिल. सांध्याला जाताना थडगं दिसतंय बघा. ही चालू आहे का? चालू आहे? हे बंद आहे. अखंडपणे ह्यांच्याच ताब्यात आहे पण बंद आहे. मनुष्य मागितली पैशाची भीक बी नग म्हणलं, कुत्र बी नग म्हणलं की निघून तुझी. ही शिंगोलीच्या गर्दाडातला उद्योग क्रमांक 3, कोल्ड स्टोरेज. तुमची फळं भाजीपाला जी नाशवंत पदार्थ असतात ना, ती प्रिझर्व करून ठेवण्यासाठी शीतगृह. बाबानो, ह्याचं अनुदान उचललं, सबसिडी उचलली आणि आज शीतगृह कुणाला दिलंय? उस्मानाबाद ग्रामीण पोलीस स्टेशनला भाड्यानं दिले लोक थंड करायला. उस्मानला तयार होणारे टीव्ही आणि फ्रीज तुम्ही वापरता का नाही? इथं होतं काय तयार इथं उस्मानला? बाबानो, जुन्या जाणत्या माणसाला माहिती आहे व्हिडिओकॉनला काडी कोणी लावली आणि कहर असा, या व्हिडिओकॉननं 22 एकर जमीन दान दिली. आता दान कुणाला देते? जी गरीब आहे, जी गरजू आहे त्याला. मग या अख्ख्या जिल्ह्यात गरीब आणि गरजू एकच माणसं होती. कोण? तेरणा कृषी प्रतिष्ठान. त्यांना दान देऊन टाकली ही 22 एकर जमीन. हे गावा उघडं पडलं जेव्हा चारपदरी हायवे जमिनी गेली. उद्योग क्रमांक 5, तुळजाई का साखर कारखाना. 2008 मध्ये सभासदाकडून 10-10 हजार रुपये शेअर्स गोळा केले. लोकांनी फुकट जमिनी दिल्या का? त्यांच्या पोराला तिथे नोकऱ्या लागत्या म्हणून. बाबानो, 2008 मध्ये 10-10 हजार रुपये देऊन फुकट जमिनी देऊन त्यावेळेस राणा पाटलाचा कार्यकर्त्यांनी, ही सत्य घटना आहे बरं का, मला येऊन त्या कार्यकर्त्यांना सांगितलं राणा पाटला झाला कारखाना. पण बाबानो, या कारखान्याच्या भाग भांडवलासाठी जमा केलेली जमीन मात्र, जमा केलेले पैसे मात्र ह्या बहादरानं 5511 नंबरची एक सुंदर अशी VIP गाडी, काय म्हणायचं, आलिशान गाडी 2008लाच खरेदी केली. आज 19 पोस्ट वापरतय. त्याचा आरशी बुक पाहिजे असेल तरी त्या बापल्याकाला द्यायची माझी तयारी आहे. उद्योग क्रमांक नीट बापा दूध संघ उस्मानाबादचा, आपला वारणा आणि मोदीच्या अमूलच्या पुढे बरं का दूध संघ आपला तुळजाभवानी. हाय का पुढं? हाय पुढं? त्याला मोठं लटकुलूप तवाच घातला. आता जमीन विक्रीची प्रोसेस चालू आहे, पुढच्या निवडणुकीला सांगता येईल काय भावाने व्यवहार झालाय. ही उद्योग ही गुळ पावडरसाठी पाडोळीला घेतलेली जमीन, गुळ बी नाही पावडर बी नुसतं मापा तुम्ही. आता पुढच्या कंपनीचं नाव ऐकून दचकचाल, डेक्कन जिनिया कंपनी. तुम्हाला वाटेल किती पोरांना रोजगार आहे आणि किती लोकांना रोजगार आहे की काय डेक्कन जिनिया कंपनी कुसळ आहे ती का चोराखळीच्या पुढं. आता हे जर डिटेलमध्ये सांगायचं म्हटलं फार वेळ आहे, मला पुढची भाषण आहेत म्हणून सांगत नाही. मोपेडचा कारखाना, मोपेडच्या कारखान्यासाठी आलेली जमीन या पट्ट्याने हाणली आणि हाणलेल्या जमिनीत हाणलेल्या ट्रस्ट हाणलेलं कॉलेज बांधले. ह्याच्यापैकी एक शब्द जरी खोटा असेल तर त्या ठिकाणी माझं चॅलेंज आहे की या ठिकाणी सभा घेऊन त्यांनी याचा खुलासा करावा. बाबानो, या 72 बापलेकांनी फक्त 10 उद्योग सांगितले. अजून मोगली इरण पासून जेट्रोपा डिझेल तयार केलेलं बरंच काय काय भानगड आहे, पण ती सांगायला मला वेळ नाही. माझा उद्देश.